महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सोमवारी गांधी मैदान विभागीय कार्यालयाची तपासणी केली. त्यावेळी सहाय्यक आयुक्त, उपशहर अभियंता यांच्यासह एकोणतीस कर्मचारी उपस्थित नसल्याचं निदर्शनाला आलं. त्यामुळे प्रशासकांनी या सर्वांचं एक दिवसाचं वेतन कपात केलंय.
Kolhapur शहरातील नागरिकांना महापालिकेच्या वतीनं पुरवण्यात येणाऱ्या पाणीपुरवठा, मलनिस्सारण, स्वच्छता, पथदिवे, रस्ते, सांडपाणी याबाबत वेळोवेळी येणाऱ्या तक्रारी त्वरित सोडवण्यासाठी प्रभाग क्षेत्रीय अधिकाऱ्यांची नियुक्ती प्रशासकांनी केली. परंतु प्रभाग क्षेत्रीय अधिकारी विभागीय कार्यालयात उपस्थित नसल्यानं नागरिकांना तक्रार निराकरणासाठी मुख्य कार्यालयात यावं लागतंय. या तक्रारी विभागीय कार्यालय स्तरावर सोडवण्यासाठी सर्व प्रभाग क्षेत्रीय अधिकारी, उपशहर अभियंता आणि संबंधित कर्मचाऱ्यांनी दर आठवड्यातील सोमवार आणि मंगळवारी विभागीय कार्यालयात सकाळच्या सत्रात उपस्थित राहणं बंधनकारक केलंय. या पार्श्वभूमीवर पहिल्याच दिवशी सोमवारी गांधी मैदान विभागीय कार्यालयाची प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी अचानक तपासणी केली असता प्रभाग क्षेत्रीय अधिकारी तथा सहाय्यक आयुक्त नेहा आकोडे, उपशहर अभियंता महादेव फुलारी आणि या कार्यालयातील एकोणतीस कर्मचारी कार्यालयात उपस्थित नसल्याचं आढळलंय. त्यांचं एक दिवसाचं वेतन कपात करण्याचा आदेश प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिलाय.